ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अध्याय पहिला याबाबत थोडक्यात सारांश. या अध्यायामध्ये सत्तेचाळीस श्लोक दोनशे पंच्याहत्तर ओव्या आहेत. ज्ञानदेवांनी प्रथम अध्यायामध्ये स्वयंप्रकाश हे सर्वांचे हृदयस्थ आत्मरूपाने व्याप्त असलेल्या ओंकार स्वरूपाचे व परमात्मारूपी श्री गणेशाला वंदन व मंगल करून विद्यादेवी सर स्वरूपाला व गुरु निवृ निवृत्तीनाथांना वंदन करून ज्या महाभारताच्या भीष्मपर्वमध्ये व्यास महर्षींनी भगवद्गीतेचा अनुवाद केला त्या महाभारत ग्रंथाची व गीतेची थोरवी ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णन केले आहे. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. या अध्यायामध्ये ज्ञानेश्वरांनी जे काही निरूपण केलं आहे त्याचा भावार्थ संदर्भ रूपात श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जे काही सकलमती प्रकाशू गणेशू वर्णनाप्रमाणे संदर्भ चित्र मी केले आहे.